mhada मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रतिनिधित्व करतात. यांना महाराष्ट्र शासनाने मोठा मान दिला आहे. राज्य सरकारने नुकतीच स्थापन केलेल्या राज्य युवा धोरण समितीवर विशेष निमंत्रित सदस्य म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. कारण विरोधी पक्षातील आमदार असूनही अभिजीत पाटील यांना सरकारने ही जबाबदारी सोपवली आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्याकडून ही संधी दिल्याने शासन युवक धोरणाच्या आखणीमध्ये सर्वसमावेशकता ठेवत असल्याचं स्पष्ट झालं आहे. राज्य युवा धोरण समिती ही पुढील काही वर्षात महाराष्ट्रातील युवकांसाठी शिक्षण, रोजगार, क्रीडा आणि सामाजिक नेतृत्व या क्षेत्रात नवे मार्ग निर्माण करण्यासाठी कार्यरत राहणार आहे. या समितीतून राज्यातील युवकांच्या संधी वाढवणे, त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि रोजगारक्षम बनवणे हा मुख्य उद्देश आहे. या पार्श्वभूमीवर आमदार अभिजीत पाटील यांनी विश्वास व्यक्त केला आहे की या समितीच्या माध्यमातून युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असून महाराष्ट्रातील युवकांच्या स्वप्नांना योग्य दिशा देण्यासाठी सातत्याने कटिबद्ध राहीन. mhada तालुक्यासह संपूर्ण Solapur जिल्ह्यासाठी ही एक अभिमानाची बाब मानली जात आहे. कारण स्थानिक प्रतिनिधीला थेट राज्य पातळीवरील समितीमध्ये संधी मिळाल्याने युवकांच्या प्रश्नांना आणि अपेक्षांना थेट शासन पातळीवर मांडण्याची संधी मिळणार आहे.